शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये मी सध्या आहे. याआधी आपण कांदा पिकावरती व्हिडिओ टाकले होते. खरं तर टोळ कांदा पिकामध्ये वेगवेगळे जे रोग आले होते किंवा थ्रिप्स किंवा माव्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे या संबंधितले व्हिडिओ टाकले होते. शेतकरी मित्रांनो, कांदा आता शेवटच्या स्टेजला आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण कांदाच्या जर गोंडा जर आपण बघितलं तर गोंडा बाहेर निघत आहे कांदा पिकाचा चांगल्या पद्धतीनं. खरं तर मी ज्या कांदा पिकामध्ये आहे ते थोडा कांदा पीक सरासरी जे आपली लागवड झालेली आहे महाराष्ट्रामध्ये तिथे थोडी मागे ही लागवड झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे की सध्याची जर कालावधी आपण टोळ कांदा पिकातला बघितला तर तो खूप महत्त्वाचा म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. त्याचं कारण हे शेतकरी मित्रांनो की आपल्या हाताशी आलेला घास आता कांदा पिकाचा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. याच्यामधले जे नियोजन करायचं ते खूप महत्त्वाचं नियोजन असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, टोळ कांदा पीक आता टोळ बाहेर फेकायला लागलं आणि याच्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम कोणते दिसत आहेत तर गोंड्यामध्ये गोंडा निघलेला आपल्याला दिसतोय, कदाचित तो आपल्या शेतामध्ये आपल्याला दिसला असेल. <clears throat> दुसरी गोष्ट काय होते तर कांद्याची पात वाकडी झालेली आपल्याला दिसते, अजून सुद्धा वाकडी झालेली दिसते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आता जास्तीत जास्त म्हणजे आपले जो टोळ असतो तो फुगवायचा असतो, टोळ चांगल्या पद्धतीने उमलवू द्यायचा असतो. आणि दुसरी गोष्ट त्याचं बीज भरणंही चांगलं झालं पाहिजे, त्याचं नियोजन आताच आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरी गोष्ट काय तर थंडीचं प्रमाण हे वाढतंय कमी होतंय, याच्यासाठी सुद्धा आपल्याला नियोजन करायचं आहे. दुसरी गोष्ट करपा, सगळ्या गोष्टी असतील, एकंदरीत आपल्याला कांदा आता चांगल्या पद्धतीनं आपल्याला करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये नियोजन काय करायचं, एक ड्रिंचिंग तुम्हाला याच्यामध्ये मी सांगणार आहे. याच्यामध्ये कोणत्या खताचं नियोजन करायचं, कोणत्या अन्नद्रव्याचं आपल्याला नियोजन करायचं, तर त्याच्यामध्ये फॉस्फरस, पोटॅशियम याची मात्रा आपल्याला द्यायची, त्याच्यासोबत कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि बोरॉन हे सुद्धा आपल्याला द्यायचे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आता ही एक ड्रिंचिंग आपली झालेली, हे झालं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आपल्याला या कालावधीमध्ये आपल्याला करायचं आहे. ते कशामुळे करायचे आणि त्याचे कोणते ग्रेड आपण वापरले पाहिजेत, खरं तर कोणत्या पॅकिंगमध्ये ते वापरलं पाहिजेत हे सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा जर आपण विचार केला तर बोरॉन काय करणार, बोरॉनसुद्धा आपल्याला द्यायचं. हे एकरी किती द्यायचं आहे आपल्याला शेतकरी मित्रांनो, तर पाचशेच ग्रॅम आपल्याला द्यायचं आहे. आता बोरॉन काय करणार शेतकरी मित्रांनो, तर आपला जो गोंडा आहे, जो टोळ आहे आपला, तो चांगला फुगवण्याचं काम करेल. त्याच्यामध्ये बीज भरण चांगलं होईपर्यंत हा जो बोरॉन घटक आहे हा चांगली महत्त्वाची भूमिका बजावेल. त्यामुळे आपल्याला बोरॉन तिथं पन्नास ग्रॅम आताच्या ड्रेंचिंगमध्ये घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला कॅल्शियम आणि मॅग्नेशियमसुद्धा घ्यायचं आहे. जर लिक्विडमध्ये कॅल्शियम मॅग्नेशियम घेत असाल तर बायफॅक्टर कंपनीचं कॅनमॅग म्हणून येतं शेतकरी मित्रांनो, चांगल्या पद्धतीचं ते कॅल्शियम मॅग्नेशियम त्याच्यामध्ये आहे. त्यासोबतच दुसरेसुद्धा घटक तुम्हाला मिळतात, परंतु हे जर तुम्हाला वापरायचं असेल तर एकरी अडीच लिटर तुम्हाला कॅनमॅग हे वापरायचं आहे.
आता शेतकरी मित्रांनो राहिली गोष्ट सल्फरची, सल्फरसुद्धा आपल्याला द्यायचं आहे. तर सल्फर ते तीन ते चार किलो आपल्याला एकरी द्यायचं आहे. आता हे सल्फर कशासाठी, तर शेवटी चयापचन क्रिया ही खूप महत्त्वाची असते कोणत्याही पिकामध्ये आणि सल्फर ती महत्त्वाची भूमिका त्याच्यामध्ये बजावतो. तर चयापचन क्रियेसाठी दुसरी गोष्ट बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो सल्फर काय करतं तर थंडीचं थंडीमुळं बरंचसं नुकसान आपल्या कांदा पिकामध्ये होतं, तर गरमी तयार करण्यामध्ये सुद्धा सल्फर महत्त्वाची भूमिका बजावते, त्यामुळे सल्फर सुद्धा आपल्याला तिथं घ्यायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो हे झालं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आणि त्याचं काम. तर मी तुम्हाला सांगितलं होतं बोरॉन हे चांगल्या वनिताचं घ्या किंवा महाफीडचं घ्या, ते पाचशे ग्रॅम आपल्याला घ्यायचे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो कॅनमॅक घ्या, बायफॅक्टर कंपनीचं कॅल्शियम मॅग्नेशियम त्याच्यामध्ये येतं, बाकीचे सुद्धा अन्नद्रव्य त्याच्यामध्ये येतात. त्याच्यामुळं तुम्हाला एकरी जर ते घ्यायचं असेल तर अडीच लिटर ही तुम्हाला लिक्विडमध्ये घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट राहिला विशेष शेतकरी मित्रांनो सल्फरचा, सल्फर तुम्हाला तीन ते चार किलो याच्यामध्ये घ्यायचा आहे. आता राहिला विषय शेतकरी मित्रांनो हे झालं आपलं जे सेकंडरी न्यूट्रिएंट होते हे आपण याच्यामध्ये घेतलेत. आता जे तुम्हाला महत्त्वाचे दोन घटक सांगितले होते की फॉस्फरस आणि पोटॅशियम. आता झिरो बेचाळीस सत्तेचाळीस शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं तर झिरो बेचाळीस सत्तेचाळीस हे तुम्हाला एकरी अडीच ते तीन किलो घ्यायचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हे जर तुम्ही आता जे अन्नद्रव्याचं हे व्यवस्थापन केलं तर हेच अन्नद्रव्याचं व्यवस्थापन या काळामध्ये खूप महत्त्वाचं आहे. गोंडा ज्यावेळेस आपला बाहेर निघतो, आता जर ड्रेंचिंग करायची असली तर याच अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करा, आपला जो कांदा पीक हे चांगल्या पद्धतीनं आपल्याला झालेलं दिसेल, बीज भरण होईपर्यंत ही जी ड्रेंचिंग ही काम करेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.